चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. माझा व्हिडिओ जो आहे तो ज्योतिषशास्त्रानुसार, केंद्रानुसार, ॲस्ट्रॉलॉजिस्टनुसार किंवा वास्तुशास्त्रानुसार आहे. त्यामुळं उपाय जे मी सांगते, उपाय असू देत, सेवा असू देत, तोडगे असू देत, जे काय मी सांगते ते अगदी विश्वासानं, प्रामाणिक आणि प्रबळ इच्छाशक्ती ठेवून करा, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. आणि <clears throat> video skip न करता बघत जा, कारण पॉईंट एखादा राहिला आणि त्याप्रमाणे <clears throat> तुम्ही उपाय केले तर त्याचा फायदा तुम्हाला होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे कळतील. सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ शेअर केल्यामुळं जे तुमचे शेजारी असतील, संबंधित असतील, मित्र मैत्रिणी जे कोणी असतील त्यांना तुम्ही शेअर केला व्हिडिओ आणि त्यांनी तो व्हिडिओ ऐकून जर उपाय केला आणि त्यांना त्याचा फायदा झाला तर सगळ्यात पहिला तुम्हाला आशीर्वाद मिळणार आहे. त्यामुळं नक्की व्हिडिओ शेअर करा. आजचा विषय जो आहे तो आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी कशी ओळखायची. आणि दुसरी गोष्ट बघा, सणवार आला किंवा एखादा फंक्शन असेल, <clears throat> पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, बर्थडे असेल, लग्न समारंभ असेल, म्हणजे आपल्या घरामध्ये विशेष असे कार्यक्रम असतील किंवा अमावस्या पौर्णिमा असेल, त्यावेळेला आपल्या घरामध्ये वाद होणे, भांडण होणे हे जे आहे नकारात्मकतेचं कारण आहे. आणि हे नकारात्मकता दूर कशी करायची, घरामध्ये नकारात्मकता आहे हे कसं ओळखायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. जो तांब्याचा तांब्या जो आहे तो तांब्याचा तांब्या तुम्ही भरून एका अशा ठिकाणी ठेवायचा की त्याला दुसऱ्याचा कोणाचाही हात लागणार नाही. हा तांब्याचा तांब्या तुम्ही संध्याकाळी रात्रभर भरून ठेवायचा. हा उपाय तुम्ही तुम्ही मंगळवारपासून सलग सात दिवस करायचा आहे. तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी भरायचं आणि हा तांब्या तुम्ही एखाद्या अशा ठिकाणी घरात ठेवायचं की जेणेकरून दुसऱ्या कोणाचाही तिथे हात लागणार नाही किंवा तो तांब्या पाण्यासाठी वापरला जाणार नाही किंवा ते पाणी वापरायला घेणार नाही. कसं होतं, आपण तांब्या भरून ठेवलोय म्हटल्यानंतर कुणीही घरातलं येतं आणि पटकन पाणी प्यायला घेतं, त्यांच्या लक्षात येत नाही. त्यामुळं तो तांब्याचा तांब्या जो आहे तो कुणालाही दिसणार नाही अशा ठिकाणी रात्रभर भरून ठेवायचा. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर हे जे पाणी तांब्यातलं आहे ते एकाच झाडाला कोणत्याही घाला, मग तुळशीला घाला, एखादं दुसरं कोणतंही तुमच्या कुंडीमध्ये दारामध्ये झाड असेल त्या झाडाला घालायचं. पहिल्या दिवशी ज्या झाडाला तुम्ही ते पाणी घातले त्याच झाडाला सात दिवस हे पाणी घालायचं.
आणि त्यानंतर तुम्ही बघायचं, समजा हे झाड जर पाणी घालून ही सुकत असेल, वाळत असेल किंवा सुकलं वाळलं तर समजायचं तुमच्या घरामध्ये नकारात्मकता आहे. हा उपाय तुम्ही मंगळवारपासून सुरू करून सात दिवस सलग करायचा आहे. हे नकारात्मकता जर तुमच्या घरामध्ये असेल तर नकारात्मकता दूर करण्यासाठी तुम्ही तुमच्या घरामध्ये जी फरशी पुसता त्या फरशीमध्ये मिठाचं, हळदीचं, लिंबूचं, कापराचं प्रमाण आहे ते वापरायचं आणि फरशी पुसायची. आणि घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्ही सलग सात दिवस, कुठल्याही दिवसापासून सुरू करा, सलग सात दिवस मीठ, मिरची, मोहरी ह्या ज्या वस्तू आहेत त्या सात वेळा उतरून तुम्ही एखाद्या कचऱ्याच्या डब्यामध्ये किंवा कचऱ्याचं जे तुमच्या घराच्या आसपास कचरा जिथे कोणी जात नाही, पाय पडणार नाही अशा ठिकाणी टाकायचं. त्यामुळं तुमच्या घराची नकारात्मकता असेल तर नक्की निघून जाईल. हा उपाय तुम्ही नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.